नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, आज आहे हरतालिकेचा उपवास आणि हरतालिकेच्या उपवासाच्या तुम्हा सर्वांना, माझ्या सर्व ताईंना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, इकडे माझी छान अशी पूजा झालेली आहे, देवपूजा. स्वस्तिक उलटं दिसतंय सेल्फी कॅमेरामुळे. तर देवपूजा झालेली आहे, सगळं बाकीचं सगळं आवरलं आहे, आता फक्त करायची राहिलेली आहे हरतालिकेची पूजा. तर चला तर हरतालिकेची पूजा कशी करते मी तुम्हाला दाखवते, आज तुमच्याशी शेअरसुद्धा करते. आणि गेल्या वर्षी छान असा व्हिडिओ केलेला सुद्धा आहे मी, तो चॅनलवर आपल्या आहे. तर चला तर मग पूजा करूया. आणि आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा. आणि खरंच मी नेहमी सांगत असते मैत्रिणींनो की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, लाईक करा. पूर्ण व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही, लाईक करत जा.
नमस्कार ताईंनो, तर व्हिडिओला केलेली आहे आता सुरुवात, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे वाजलेले आहेत सात आणि बघू शकताय सूर्यदेव आहेत ते वरती आलेले आहेत. माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता केलेली आहे तुळशीची पूजा. सर्वात अगोदर म्हटलं तुळशीची पूजा करून घेऊया. आणि आज सकाळी सकाळी तुळशीची पूजा करून घेतली, कारण आज आहे हरतालिकेचा उपवास. तर आंघोळ झाली की सर्वात अगोदर तुळशीला पाणी घालावं आणि त्यानंतर मग चहा पाणी वगैरे घ्यावं, त्यानंतर देवपूजा, बाकीचं सगळंच आहे. त्याच्यामुळे आज हरतालिकेचा उपवास आहे आणि सर्वांना पुन्हा एकदा हरतालिकेच्या उपवासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा ताईंनो. तर बघा, हरतालिकेचा उपवास हा पार्वतीने भगवान शिवाला प्राप्त करण्यासाठी केला होता आणि आपणसुद्धा आपल्या सौभाग्याच्या ह्याच्यासाठी, आपल्या सौभाग्याचं रक्षण व्हावं यासाठी आपल्याला हा उपवास करायचा असतो. आणि कुमारिकासुद्धा बघा, कुमारिका मुली ज्या आहेत ना त्यासुद्धा आपल्याला चांगला वर मिळावा म्हणून हे उपवास केले जातात किंवा करतात. तर आपण खूप लहानपणापासून, मी तर आता मला जो जेव्हा आठवतसुद्धा नाही तेव्हापासून हे व्रत जे आहे ते केलेलं आहे. आई करायची, पूजा वगैरे करायची आणि आम्ही पण मस्त असं पूजा करू लागायचो. आणि त्यानंतर मग मोठं जसं जसं होईल तसं आपल्याला कळायला लागलं ही पूजा कशासाठी असते, काय असते, आणि तसं तसं बघून आपण करत राहिलो.
तर ताईंनो, हरतालिकेच्या व्रताची कहाणीसुद्धा असते आणि कहाणी वाचल्याशिवाय कुठलंही व्रत आपलं पूर्ण होत नसतं. तर छोटीशी ह्याची हरतालिका व्रताची कहाणीसुद्धा आहे. माता पार्वती आणि भगवान शंकर कैलास पर्वतावरती बसले होते. त्यावेळेस माता पार्वतीने भगवान शिवाला प्रश्न विचारला होता की महाराज, कुठलं असं एखादं व्रत आहे की त्याचं फळ जास्त असेल आणि कष्ट थोडे असतील, तर असं मला एखादं व्रत सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं तुमच्या पदरी पडले ते सुद्धा मला सांगा. तर त्यावेळेस शंकराने पार्वतीला सांगितलं होतं, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ आहे, जसा ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहे, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे आणि ब्राह्मणांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ आहे, असं हे हरतालिका पूजा, हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत आहे, ते मी तुला सांगतो, असं पार्वतीला भगवान शंकराने हे व्रत सांगितलं होतं. हरतालिका व्रत हे तू पूर्वजन्मी ते माझ्यासाठी केलं होतं, हिमालय पर्वतावर हे व्रत तू केलं होतं माझ्यासाठी आणि त्याचं त्याची पुण्याई म्हणून तू मला प्राप्त झालीस किंवा मी तुला प्राप्त झालो. तर ऐका ह्या व्रताची कहाणी एकदम थोडक्यात आणि सिंपल, साधी, सोप्या पद्धतीने, आणि मी चार शब्दात तुम्हाला ताईंना सांगते. तर हिमालय पर्वतावर माता पार्वतीने भगवान शिवाला प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. तर हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या तृ पहिल्या तृतीयेला हे व्रत केलं जातं. तर माता पार्वती खूप लहान होती त्यावेळेस हे व्रत तिचं स्वप्न होतं की महादेवाला म्हणजेच भगवान शिवाला आपल्याला प्राप्त करायचं आहे. त्याच्यासाठी तिने लहानपणापासूनच हे म्हणजे स्वप्न पाहिलं होतं आणि त्यावेळेस तिने त्यांना प्राप्त करण्यासाठी झाडाची पिकली पानं खाऊन चौसष्ट वर्ष झाडाची पिकली पानं खाऊन कडक तपश्चर्या केली होती आणि ऊन, वारा, पाऊस हे तिन्ही ऋतू तिने सोसले होते. त्याच्यामुळे तिच्या वडिलाला फार दुःख व्हायचं की अशी कन्या आपण कोणाला द्यावी. त्यावेळेसच नारद मुनी हे करत फिरत फिरत आले आणि त्यांनी सांगितलं की हिमालयाला म्हणजे तिच्या वडिलाला की तुझ्या मुलीला विष्णूचं स्थळ आलेलं आहे, म्हणजे भगवान विष्णूने तिला पत्नी म्हणून स्वीकारण्यासाठी मला पाठवलेलं आहे तिच्या स्थळाबद्दल. तर पार्वतीला खूप दुःख झालं, खूप राग आला आणि तिने रागा रागाने निघून गेली. हिमालय पर्वतावरती निघून गेली. तिथे एक गुहा होती नदीच्या काठाला आणि ती तिने तिथं खूप रागारागाने निघून गेली. तिच्या मैत्रिणीने सुद्धा तिला विचारलं काय झालं आणि खूप त्या दिवशी पाऊस पडत होता आणि त्या रात्री ती गुहेतच राहिली. तर ते त्या दिवशी तिने तो दिवस होता हा भाद्रपद महिन्यातला पहिली तृतीया. तर त्या दिवशी तिने भगवानची भगवान शंकराची पिंड म्हणजे पिंडी तयार केली मातीच्या स्वरूपात, म्हणजे शिवलिंग तयार केलं आणि म्हणजे वाळूचं शिवलिंग तयार केलं आणि त्या दिवशी तिने उपवास केला, पूजा केली आणि सोळा प्रकारच्या पत्री ज्या आहेत त्या हिमालयावरती तिने त्या शिवपिंडीला वाहिल्या आणि ते व्रत केलं, उपवास केला आणि त्याच वेळेस भगवान शिवाचं तिथलं म्हणजे ध्यानस्थ बसले होते ते हलले आणि तिला दर्शन देण्यासाठी तिथं गेले. तर तिने म्हणजे भगवान शिवाने दर्शन दिलं. त्यावेळेस माता पार्वतीला विचारलं की तुला काय हवं आहे, तू माझी एवढी कप म्हणजे कडक तपश्चर्या केली. तर तिने त्यांना वर मागितला की मला पती म्हणून तुम्ही आहात, तुम्ही पाहिजे आहात, असा वर मागितला होता. त्याच्यामुळे त्यांचा विवाह झाला आणि भगवान शंकर पार्वतीला प्राप्त झाले. तर ही होती कथा.
तर आता हरतालिकेची पूजा मांडून घेते. इथंच मांडणार आहे पाटावरती पूजा आणि पूजेचं सगळं साहित्य पण आणलेलं आहे. तुम्हाला पूजेचं सगळं साहित्य पण दाखवते आणि पूजेची मांडणी कशी करते ते सुद्धा दाखवते.
तर ताईंनो, ही मला माहिती असलेली कथा मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. मला थोडीशी मोडकी तोडकी जशी येते तशी मी तुम्हाला सांगितलेली आहे, कारण दरवेळेस मी ज्यावेळेस हरतालिका पूजा करत असते त्यावेळेस पूजा मांडणी झाल्यानंतर हीच कथा वाचत असते आणि त्यानंतरच आरती करून पूजेला हे करत असते, मग आरती करून पूजा आपली ही करत असते, संपन्न करत असते. तर अशी ही छोटीशी कथा होती. तर आता बघा मी पूजा कशी मांडते दाखवते. सर्वात अगोदर तर आपल्याकडं गणेशाची खरीखुरी मूर्ती आहे. गणेशाच्या मूर्तीला नमस्कार करून अगरबत्ती ओवाळून हळदी कुंकू अक्षदा वाहून आपल्याला ग गणपती बाप्पाला दुर्वा वाहून गणपती बाप्पाची पूजा करून घेतली. त्याचबरोबर गणपती बाप्पाची विड्यामध्ये सुपारीची सुद्धा पूजा केली. गेजवस्त्र वाहिले, तिकडे तांबूल म्हणजे विडा ठेवला दुसरा आणि त्यानंतर आपल्याला वाळूच्या साहाय्याने छान अशी शिवपिंड काढून घ्यायची आहे आणि पिंडीचं तोंड जे आहे ते निमुळतं उत्तरेकडेच पाहिजे. आणि अशा पद्धतीने साधी सिंपल पूजा मी तुमच्याशी शेअर करते. आणि त्याचबरोबर बघा माता पार्वती तिच्या सख्यांसोबत तिने ही व्रत पूजा केली होती. त्याच्यामुळे पाच तिच्या मैत्रिणी, चार मैत्रिणी आणि ती पाचवी अशा पाच सुवासिनीसुद्धा काढलेल्या आहेत. त्याचबरोबर इकडं समोर महादेवाच्या पिंडीच्या समोर नंदी महाराजसुद्धा काढलेले आहेत. तर अशा पद्धतीने वाळूच्या साहाय्याने आपल्याला करायचं असतं. वाळू थोडीशी भिजवून घेतलेली आहे आणि खूपच बारीक वाळू आहे आणि त्यांना तर रांगोळीने थोडासा आकार दिसावा म्हणून मी थोडीशी रांगोळी फिरवलेली आहे. आणि त्याचबरोबर भस्म वाहिलेला आहे पिंडीला, हळदी कुंकू वाहिलेला आहे सुवासिनींना आणि नंदीला आणि इकडे गणपती बाप्पाला आणि विड्याला हळदी कुंकू वाहिलेलं. तर सोळा प्रकारच्या पत्री ज्या आहेत त्या महादेवाच्या पिंडीला व्हायच्या असतात आजच्या दिवशी. तर पांढरी फुले. तर बघा इकडे माता पार्वतीला म्हणजे सुवासिनीचं हे बांगड्या ओटी हे जे आहेत चोडे बांगड्या ओटी हे सगळं ठेवलेलं आहे. त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीला पांढरी गेजमाळ म्हणजे वस्त्र वाहिलेलं आहे. आणि इकडे माता पार्वतीला सुद्धा ओटी, गेजमाळ आणि त्याच्यावरती तांदूळ असं वाहिलेलं आहे. इकडे पिंडीवरती पांढरी फुलं वाहिलेली आहेत, बेल वाहिलेला आहे आणि चौदा किंवा सोळा प्रकारच्या पत्री म्हणजे कुठल्या कुठल्या बघा, तर आपल्याला सगळ्या प्रकारच्या पत्री म्हणजे पेरू, मकाचं कणीस, भेंडी, आगाडी, दुर्वा, परत चंदनाची पानं, पेरूची पानं, सीताफळाची पानं, धोत्र्याची पानं, असं खूप साऱ्या अशा चौदा प्रकारच्या पत्री ज्या आहेत त्या ह्या पिंडीला वाहत असतात. खूप महत्त्व आहे ह्या पूजेमध्ये ते, कारण जे जे माता पार्वतीनं वाहिलं होतं ते ते आपण वाहतो आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी. तर बघा मला भरपूर बेल होता तर तो बेलसुद्धा मी सगळा वाहिलेला आहे. पत्री ज्या ज्या मिळाल्या होत्या त्या सगळ्या पत्री मी वाहिलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने छान सुंदर पूजा करून घेतली. पूजा झाल्यानंतर छान सुंदर आरती केली, हरतालिकाची आरती केली. सर्वात अगोदर गणपती बाप्पाची आरती केली, त्यानंतर महादेवाची आरती केली आणि त्यानंतर हरतालिकेची आरती केली. तर अशा प्रकारे छान अशी सुंदर पूजा करून पूजा संपन्न केली. आणि पिवळी फुलं जी आहेत ती सगळ्या सख्यांना आणि माता पार्वतीला वाहिलेली आहेत. तर अशी छान सुंदर प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची पूजा केली जाते, वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात. तर माझी पद्धत अशी आहे आणि ज्या ज्या पत्री होत्या त्या सगळ्या वाहिलेल्या आहेत. भेंडी, मकाचं कणीस, पेरू, मुळा अशी फळेसुद्धा वाहिली जातात बघा. तर अशा पद्धतीनं साधी सोपी सिंपल पूजा केली जाते हरतालिकाची. आणि छान छान पांढरी फुलं होती तर ती पांढरी फुलंसुद्धा वाहिलेली आहेत. रोज नेहमी खूप सारी पू पूजेला फुलं असतात, पण आज पांढरी फुलं कमीच होती आणि छान छोटीशी रांगोळ काढली आणि समई जी आहे ती लावलेली आहे. तर अशा पद्धतीनं माझी पूजा झालेली आहे ताईंनो. आता करून घेते आरती.
तर आमच्या सोलापुरी भागामध्ये अशा पद्धतीनं पूजा मांडली जाते आणि अशा प्रकारच्या पत्री ज्या आहेत त्या व्हायला जातात. तुमच्याकडे तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीनं पूजा केली जाते हे नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका ताईंनो. आणि तुम्हाला मी नेहमी सांगते ताईंनो की व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा, कारण काय होतं तुमच्या लाईकने काय होतं, यूट्यूबला एक पॉझिटिव्ह मेसेज मिळतो की तुम्हाला व्हिडिओ आवडलेला आहे, त्याच्यामुळे ते आणखीन चार लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवला जातो. त्याच्यामुळे मी व्हिडिओला सांग तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते की ताईंनो लाईक करा आणि कमेंट करा. तर चला तर छान अशी सुंदर पूजा करून आरती करून गणपती बाप्पाची आरती, महादेवाची आरती, त्यानंतर हरतालिकेची आरती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.